आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नायकांचा प्रस्थापित पुरंदर विमानतळाला आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक नाव, प्रस्थापित विमानतळाला राजे उमाजी नाईक नाव.
थोडं झूम कर इकडे, ह्याला झूम कर थोडं.
आज आपण सासवड या ठिकाणी तहसील कार्यालयासमोर आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक आंतरराष्ट्रीय विमानतळ अशा प्रकारचं नाव त्या ठिकाणी लागावं म्हणून आपण या ठिकाणी सर्व एक दिवसाचं हे आंदोलन आपण या ठिकाणी करत आहोत. सन्माननीय आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब यांनी सध्या चालू अधिवेशनामध्ये आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांचं नाव पुरंदर विमानतळाला देण्यात यावं अशा प्रकारची मागणी त्या ठिकाणी अधिवेशनात केलेली आहे. सुरुवातीला तमाम सर्व बहुजनाच्या वतीनं, जय मल्हार क्रांती संघटनेच्या वतीनं मी या ठिकाणी त्यांचा हार्दिक हार्दिक आभार मानतो. त्यानंतर ही बातमी बरेच दिवस झाले त्या ठिकाणी त्यांनी आवाज उठवला, परंतु याला मूर्त स्वरूप मिळावं आणि खरंच आपल्या राजाला न्याय मिळावा, खरंच आपल्या राजाचं नाव विमानतळाला मिळावं ही मागणी उचलून धरणारे आमच्या सर्वांचे लाडके नेते संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष दौलत नाना शितोळे साहेब यांचाही मी हार्दिक आभार मानतो. जास्त वेळ नाही, या ठिकाणी आपण आदरणीय नानाचं मनोगत आपण ऐकणारच आहोत. तत्पूर्वी मी या ठिकाणी एवढंच बोलतो, आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांचं नाव विमानतळाला का पाहिजे? छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन श्री खंडेरायाच्या समोर शपथ घेताना बहुजनातील सर्व जाती धर्माचे लोक त्या ठिकाणी उपस्थित घेऊन बहुजनाचे सर्व जाती धर्माचे लोक संघ बरोबर घेऊन या भारत देशातून इंग्रजांना हकलून देण्याचं, बंड करण्याचं धाडस पहिल्यांदा कोणी केलं असेल तर आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईकांनी. म्हणून त्यांचं नाव पुरंदर या ठिकाणी विमानतळाला लागलं पाहिजे. दुसरं, या विमानतळाला राजे उमाजी नाईकाचं नाव का लागलं पाहिजे? आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांचं जन्मगाव भिवडी या ठिकाणीच आहे आणि त्यांची समाधी सुद्धा या पुरंदर तालुक्यातच आहे आणि त्यांची कर्मभूमी ही पुरंदरच आहे. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची कर्मभूमी पुरंदर तालुका आहे, म्हणून या होणाऱ्या आंतरराष्ट्रीय विमानतळाला आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांचं नाव मिळावं यासाठी ते हकदार आहे.
आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांचंच नाव विमानतळाला का पाहिजे? सलग चौदा वर्ष इंग्रजांना सळो की पळो करून करून सोडणारा एकच क्रांतिकारक होता आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक, म्हणून त्यांचं नाव या ठिकाणी पुरंदरच्या विमानतळाला दिलं पाहिजे. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांनी बंड केलं आणि त्यांच्यानंतर मला वाटतंय तीन फेब्रुवारी अठराशे बत्तीसला खडकमाळ या ठिकाणी त्यांना फाशी दिली, परंतु इंग्रजाचा तो डाव फसला आणि आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्यानंतर अनेक क्रांतिकारक जन्माला आले. आणि आपण सर्वांना माहीतच आहे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आपला देश स्वतंत्र झाला, म्हणून पुरंदर या ठिकाणी विमानतळ होणं खूप गरजेचं आहे. आणि या मागणीसाठी आता या ठिकाणी नाभिक समाज असेल व इतर सर्व समाजाने या ठिकाणी पाठिंबा दर्शवलेला आहे. आणि ज्या वेळेस मागच्या तीन चार दिवसापूर्वी सासवड या ठिकाणी तहसील कार्यालयासमोर एक दिवसाचं ठिय्या आंदोलन जाहीर झालं, तुम्हाला मी सांगतो मला जवळपास तेरा ते चौदा संघटनेचे पाठिंब्याचे फोन आलेले आहेत. म्हणजे सर्वांची इच्छा आहे की पुरंदरच्या विमानतळाला आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक हेच नाव असायला पाहिजे, असं सर्व जाती धर्मातून या ठिकाणी आपल्याला मागणी येते. आपण या ठिकाणी आदरणीय नानांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी तहसीलदार साहेबांना निवेदन देणार आहोत. एवढ्यावरच आम्ही या ठिकाणी थांबणार नाही, मागणी मान्य होणारच आहे. आमचे नेते लोकनेते दौलत नाना शितोळे साहेब यांनी ज्या ज्या कामामध्ये लक्ष घातलं त्या कामाला शंभर टक्के यश आम्हाला आलेलंच आहे आणि या कामाला सुद्धा आम्हाला यश येणार आहे. आणि जर याच्यामध्ये जर आम्ही थोडा दिवस अवधी घेणार आहोत, एवढं करून जरी नाही झालं तर महाराष्ट्रातल्या सर्व तहसीलदार कार्यालयासमोर आम्ही अशाच प्रकारचं ठिय्या आंदोलन करणार आहे. वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन आम्ही करणार आहोत. पण आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक विमानतळ आहे अशा प्रकारचं नाव आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी बोलतो. आदरणीय लोकनेते दौलत नाना शितोळे साहेब आपल्या या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा. येळकोट येळकोट. पुरंदर विमानतळाला आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांचं नाव, पुरंदर विमानतळाला आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांचं नाव. लोकनेते दौलत नाना शितोळे साहेब तुम आगे बढ़ो, लोकनेते दौलत नाना शितोळे साहेब तुम आगे बढ़ो. धन्यवाद.